नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतो आहे राजमा. एकदम सोप्या पद्धतीने असा राजमा बनवायचा आहे. रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. राजमा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी राजमा घेतला आहे. तर हा आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. 5 ते 6 तास राजमा आपला भिजला पाहिजे. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर भिजलेलं पाणी आपल्याला नाही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या याच्या. तर कुकरमध्ये आपण शिजवून घेऊ. तर शिजत असताना याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. तर राजम्याच्या वरती राहील तितकं पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये खडे मसाले ॲड करू. तिथे मी तमालपत्र 2 घेतले, दालचिनी आणि 2 इथं वेलची घेतली आहे मी इथं. आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ ॲड करायचं. जेवढं आपण भाजीला वापरणार आहोत त्याप्रमाणे इथे मीठ ॲड करायचं. आणि आता आपण याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊ. इथे आपला राजमा शिजून झाला आहे, पाहू शकता. म्हणजे छान असा राजमा शिजला आहे आपला. आता आपण राजमा बनवायला घेऊ लगेचच. तर राजमा बनवण्यासाठी गॅसवर आपल्याला कढई तापवून ठेवायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तेल ॲड करायचे. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं, म्हणजे छान तयार होतो राजमा. तर सर्वात आधी आपण याच्यामध्ये जिरे ॲड करू. जिरे छान फुलल्याच्यानंतर याच्यामध्ये बारीक कट केलेलं आपल्याला इथे कांदा घ्यायचा आहे. तर मी इथे चॉपरमध्ये एकदम कांदा असा बारीक कट करून घेतला आहे. तर कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आपल्याला. तिथे मी 4 ते 5 कांदे घेतले. तर एकदम बारीक असं कट करून घ्यायचं. तुम्ही किसण्याने किसून घेतलं तरी चालेल, फक्त थोडंसं जाड किसण्याने किसून घ्यायचं. आता कांदा छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तर मी इथे चॉपरमध्ये कांदा एकदम असा बारीक करून घेतला. छान असा लालसर होऊन द्यायचा आहे कांदा. इथे कांदा छान असा परतून झाला आपला. त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि ही पण आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायची एकदम. अद्रक लसूण छान परतल्याच्या नंतर याच्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकायची आपल्याला. तिथे मी एक टोमॅटो दळून घेतलं होतं. छान अशी बारीक पेस्ट बनवायची याची आणि आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता टोमॅटो छान असं परतून घ्यायचं आहे. त्याचा आंबटपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे कमी गॅसवरती.
टोमॅटो आणि कांदा छान असा परतला आहे. त्याच्यामध्ये आपण जो राजमा आपण शिजवून घेतला होता ना, तो थोडासा मी दळून घेतला इथे, किंवा हाताने चुरगळून टाकला तरी चालेल तुम्ही, म्हणजे ग्रेव्ही छान अशी घट्टसर होते. तर थोडासा घेऊन आपल्याला दळून घ्यायचा आहे राजमा आणि मिक्स करून घ्या त्याच्यामध्ये, म्हणजे ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येतो, त्यामुळे थोडासा राजमा दळून घ्यायचा. छान असं मिक्स झालं की याच्यामध्ये घरगुती मसाले ॲड करायचे आपल्याला. इथे मी लाल तिखट ॲड करते 1 चम्मच, त्यानंतर थोडीशी हळद, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मी ते हळद घेतली. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकायचा याच्यामध्ये, अर्धा चम्मच इथे मी धना पावडर ॲड करते. ते मसाले छान कमी गॅसवरती परतून घ्यायचे आपल्याला. ते मसाला आपला छान परतला आहे. आता आपण जो राजमा शिजवून घेतला होता तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर शिजवलेलं पाणी आहे तेवढंच ठेवणार आहे. तर तुम्हाला थोडासा पातळ करायचं असेल तर अजून पाणी याच्यामध्ये ॲड करा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात आपण शिजवतानाच मीठ टाकलं होतं, परत मीठ टाकायची काही आवश्यकता नाही. तर आपण शिजवतो तेव्हाच मीठ ॲड केलं होतं. याच्यात सर्वात शेवटी थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची आपल्याला आणि याला एक आपण तडका देऊन घेऊ. इथे राजमा आता छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. आता फुल गॅस करून आपल्याला राजमा उकळून घ्यायचे, त्याच्यानंतर कमी गॅस करायचा आहे आणि याला एक आपण तडका देऊन घेऊ. तर तडका देण्यासाठी मी इथे पॅन गरम केला आहे. तडका ऑप्शनल आहे, नाही दिला तरी पण चालेल. तर तडक्याने चव छान येते म्हणून इथे मी तडका देते. तर तडका देण्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये लसूण ॲड करायचं आहे. लसूण छान असं लालसर होऊन द्यायचं आहे. लसूण छान लालसर झाला की याच्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. तर हिरव्या मिरच्या इथं मधोमध मी कट करून घेतल्या, त्यानंतरच टाकल्या नाही तर मिरच्या उडतील. तर मधोमध कट करायच्या, त्यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या मी 2. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकायची, अर्धा चम्मच. छान असं तडका देऊन घ्यायचा आपल्याला. तडक्याने छान चव येते आणि वरतून थोडासा तडका द्यायचा राजम्याला, खूप छान चव लागते. त्याच्या सर्वात शेवटी आपण कस्तुरी मेथी टाकू थोडीशी. हातावरती चुरगळून थोडीशी कस्तुरी मेथी याच्यामध्ये ॲड करायची, म्हणजे फ्लेवर छान उतरतो याच्यामध्ये.
आता एक 10 मिनटं आपण एक 5 ते 7 मिनटं छान असा राजमा परत एकदा शिजवून घ्यायचा, म्हणजे मसाले पण छान याच्यामध्ये शिजले जाते. एक 5 ते 7 मिनटं कमी गॅसवरती शिजवून घेऊ. ते आपला राजमा बनवून तयार झाला आहे. तर गॅस बंद करू. पाहू शकता छान असा आपला इथे राजमा तयार झाला आहे. या पद्धतीने एकदा नक्की करा. एकदम जास्त पातळ नाही आणि घट्ट पण नाही. जिरा राईससोबत खूप छान लागतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप सोप्या पद्धतीने रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.